प्रभू श्रीरामाचा अवमान केल्याप्रकरणी आज ठाणे शहरात भाजप युवा मोर्चा आणि हिंदू संघटनांकडून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत घडलेल्या या प्रकाराचा विरोध करत आंदोलनकर्त्यांनी रंगो बापूजी चौक येथे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या आंदोलनात भाजपचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघोले, ठाणे शहराचे आमदार संजय केळकर, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख आणि खासदार नरेश म्हस्के, भाजप प्रदेश सचिव संदीप लेले, भाजप युवा मोर्चाचे ठाणे शहर अध्यक्ष सूरज दळवी, महिला मोर्चाच्या अध्यक्षा स्नेहा पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. आंदोलनकर्त्यांनी शरद पवार यांच्यावर हिंदू देवतांचा अपमान करण्यास समर्थन देत असल्याचा आरोप केला आणि त्यांच्या भूमिकेविरोधात संतप्त निषेध नोंदवला. हिंदू संघटनांनी या प्रकारामुळे भावनिक दुखापत झाल्याचं सांगत भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी कठोर कारवाईची यावेळी मागणी केली.
आंदोलन केलेलं आहात अशा अशा वक्तव्यांवरती काय सांगाल आपण?
खरं म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत याच्यामध्ये अजेंडा पण असता कामा नये, राजकारण पण असता कामा नये. हिंदू देवदेवता, आमचे राष्ट्रपुरुष याच्या सगळ्या पलीकडे या सगळ्या आपल्या भक्तीचे आणि श्रद्धेची स्थान आहे. आणि एक माणूस व्यासपीठावरनं प्रभू रामचंद्र, समर्थ सगळ्यांचीच शाब्दिक विटंबना करतो आणि उघड्या डोळ्यांनी ही माणसं बघत बसतात. हे काय चाललं काय? हिंदू धर्म शोषिक आहे याचा अर्थ असा नाही आहे. कोणी देशाच्या बाहेर जाऊन देशविरोधी बोलतो, देशातलं चांगलं जे आहे ते बाहेर बोलायला पाहिजे, ते सोडून म्हणजे सगळीकडे निवडणूक, नरेटिव्ह, अजेंडा हा धंदा सोडा आता. हिंदू धर्म जागृत आहे आणि सकल हिंदू जर उठला आणि रस्त्यावर उतरला तर तुमची पलटाभुई थोडी होऊन जाईल. आणि त्याच्यामुळे त्यांनी माफी मागायला पाहिजे समाजाची. आणि पुन्हा कधीही शेवटी प्रभू रामचंद्र जे अयोध्येला पण गेले नाहीत, जे रायगडावर सुद्धा 40-40 वर्षानंतर गेले, यांनी तर खरं रोज जाऊन माती लावायला पाहिजे कपाळावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊन ती माती कपाळाला लावायला पाहिजे दरवेळेला. दोन्हीकडे गेले नाहीत, परंतु या ठिकाणी मात्र आवर्जून उभे राहून त्या ठिकाणी त्या सभेमध्ये ऐकत बसतात. हिंदू समाज आता याच्यापुढे हे सहन करणार.
काही विशिष्ट मतांसाठी हे राजकारण चाललं असं वाटतं?
नाही नाही, यांचं राजकारण मतांसाठीच आहे आणि त्याच्यामध्ये हिंदू देवता, राष्ट्रपुरुष यांचं त्यांना काही घेणं देणं नाही आहे. ही आमची श्रद्धास्थान आहेत. 140 कोटी लोकांचे हे श्रद्धास्थान आहे आणि त्यांचा तुम्ही अपमान करताय हे तुम्ही विसरतायत. लोक तुम्हाला सोडणार नाही.